आजचा विषय ए डी एस एल राउटरचे सेटअप कसे करावे ते पाहूया.
प्रथम इंटरनेट एक्सप्लोरर ओपन करा. यू आर एलमध्ये राउटरचा I P address one ninety two dot one sixty eight dot one dot one type करून एंटर करा. त्यानंतर युजरनेम आणि पासवर्डची विंडो समोर येईल. युजरनेम आणि पासवर्डमध्ये ॲडमिन टाईप करून ओकेवर क्लिक करा. आता राउटरचे सेटिंगचे पेज ओपन होईल. आता इंटरफेस सेटअपवर क्लिक करा. इंटरनेटवर क्लिक करा. Virtual circuit P V C zero ठेवा. V P I zero, V C I thirty two ठेवा. A T M Q O S U B R select करा. I S पीमध्ये triple P O A, triple P O E select करा. सर्व्हिस नेममध्ये M T N L type करा. युजरनेममध्ये टेलिफोन नंबर आणि पासवर्डमध्ये सी ए नंबर म्हणजेच दहा डिजिटचा कंझ्युमर नंबर टाईप करा. इनकॅप्सुलेशनमध्ये triple P O E L L C select करा. नंतर सेव्ह बटनावर क्लिक करा.
आता वायरलेस ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये आपल्याला वायरलेस राउटरची सिक्युरिटी सेट करता येते. आपल्याला जर वायरलेस कनेक्शनला रिनेम करायचे असेल तर एस एस आय डीमधील नाव बदलावे आणि पासवर्ड ठेवायचा असेल किंवा बदलायचा असेल तर प्री शेअर्ड कीमध्ये पासवर्ड टाईप करावा. त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करावे. आता मेंटेनन्स ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये सिस रिस्टार्ट या ऑप्शनवर क्लिक करा. त्यामध्ये रिस्टार्ट बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. आता राउटर रिस्टार्ट होईल त्यावेळी लॅन कनेक्शन डिस्कनेक्ट होऊन पुन्हा कनेक्ट होईल.
आता आपण इंटरनेट चालू झाले आहे का हे चेक करूया. गुगल डॉट कॉम ओपन झाले आहे, म्हणजेच आपले इंटरनेट सुरू झाले आहे.